पहिली ब्रेकिंग बातमी ती म्हणजे मोदी आता मागे हटू नका असं saamna संपादकीयमधून म्हटलं गेलेलं आहे. एवढंच नाही, आता फक्त हुल झपाटा नको, पाकव्याप्त काश्मीरवर तिरंगा हा फडकवाच असं देखील सामनामधून म्हटलं गेलेलं आहे. पाकिस्तानचा कचरा साफ करा, जनतेचा विश्वास तोडू नका असं देखील saamna संपादकीयमध्ये स्पष्ट केलेलं आहे. मोदी आता मागे हटू नका, आता फक्त हुल झपाटा करू नका असं saamna संपादकीयमध्ये नमूद केलं गेलेलं आहे. पाकव्याप्त काश्मीरवर तिरंगा हा फडकवाच आणि पाकिस्तानचा कचरा साफ करा, जनतेचा तुमच्यावर विश्वास आहे तो विश्वास तोडू नका असं देखील saamna संपादकीयमध्ये म्हटलं गेलेलं आहे. saamna संपादकीयमधून हे म्हटलं गेलेलं आहे, मोदींनी आता मागे हटू नये, त्याचप्रमाणे हुल झपाटा देखील देऊ नये असं देखील saamna संपादकीयमधून म्हटलं गेलेलं आहे. त्याचप्रमाणे जनतेचा तुमच्यावर विश्वास आहे, हा देशाचा विश्वास जो आहे तो तोडू नका आणि पाकिस्तानचा कचरा साफ करा असं देखील म्हटलं गेलेलं आहे. आता फक्त हुलझपाटा नको, पाकव्याप्त काश्मीरवर तिरंगा फडकावा असं वक्तव्य saamna संपादकीयमधून केलं गेलेलं आहे.
हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर असे आणखी व्हिडिओ पाहण्यासाठी TV9चं YouTube channel subscribe करा, बेल बटण दाबा. ताज्या घडामोडींसाठी लॉग ऑन करा tv9marathi.com.